आरक्षणावरून काढलेल्या अधिसूचनेवरून ओबीसी समाज आक्रमक. कैलास पाटलांच्या घराबाहेर ओबीसी समाजाकडून घोषणाबाजी. अंबरनाथ पालिकेविरोधात आमरण उपोषण. पालिकेच्या तोडक कारवाईनंतर पुनर्वसनाची मागणी. सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, मराठवाड्यातील मराठा समाजाची मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी. मराठा समाजाविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य, मराठा समाजाचं ओबीसी नेत्यांविरोधात आंदोलन, तर ओबीसी नेत्यांच्या प्रतिमेला जोडे मारून केला निषेध. ममुराबादमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळा तिथं बसवणार, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार लोकार्पण. तुळजाभवानी मंदिराच्या विकास आराखड्याला ग्रामस्थांचा पुजाऱ्यांचा विरोध, सगळ्यांच्याच विरोधानंतर मंदिर प्रशासनाची नरमाईची भूमिका. सुंदर माझा दवाखाना कार्यक्रमात बीड जिल्हा रुग्णालयानं पटकावला प्रथम क्रमांक, अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवत मिळवलं एक लाखांचं बक्षीस. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर दोन तासांचा ब्लॉक, दुपारी बारा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत वाहतूक राहणार बंद. बुलढाण्यामधील रावण टेकडीतील दोन भंगार दुकानांना आग, आगीवर नियंत्रण, दुकानं जळून खाक. उल्हासनगरमध्ये अज्ञातानं जाळल्या रिक्षा आणि दुकानं, तर आगीमध्ये दुकानासह रिक्षा जळून खाक, संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद.